इगतपुरी तालुक्यातील कावनईजवळ आदिवासी वस्ती असलेले करहोळे गाव आहे. या गावात आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत रस्ते आणि अनेक विकास कामं मंजूर होतात. मात्र आदिवासी भाग असल्यानं कोणी त्या कामाची पाहणी करत नसल्यानं स्थानिक सरपंच, उपसरपंच काम न करताच निधी हडप करतात. सन दोन हजार पंधरा दोन हजार सोळा ला करहोळे स्मशानभूमीपासून ते रायंबे असा हा रस्ता मंजूर झाला. रस्त्यासाठी पंचेचाळीस लक्ष निधी मंजूर होता. मात्र यावेळी फक्त रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं तोडून आणि माती टाकून रस्ता पूर्ण झाला असं दाखवलं. मात्र आता दोन हजार पंचवीसला रस्त्यावर दोन्ही बाजूला झाडं वाढली आणि रस्ता पूर्ण खराब झालाय. यावेळी आजूबाजूला असणारे शेतकरी यांनी रस्त्याची मागणी केली. यावेळी रस्त्यावर पंचेचाळीस लक्ष निधी खर्च झालाय असं समजलं. यावेळी शेतकऱ्यांनी आवाज उठवला आणि संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी केली. पीडब्ल्यूडीचा रस्ता आहे तो, तरी पण ग्रामसेवक, सरपंच आणि तलाठी आणि इतर सर्व तालुकास्तरीय अधिकारी यांना रस्ता शोधून द्यावा अशी विनंती करोळे ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख यांनी केली आहे. जावेद शेख यांनी माहिती अधिकाराद्वारे या रस्त्याची माहिती मिळावी म्हणून अर्ज दाखल केलाय. तसेच ते बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना पण याबाबत निवेदन देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी गावचे पोलीस पाटील मच्छिंद्र खातळे, संजय खातळे, अंबादास खातळे, लक्ष्मण शंकर खातळे, भरत खातळे, मदन खातळे, सीताराम खातळे, तानाजी खातळे, किसन खातळे, नारायण खातळे, मधुकर खातळे, रवींद्र बांडे, गोविंद खातळे, गंगाराम भगत आदी नागरिक उपस्थित होते.
हे आहे करोळ्याचं दुर्भाग्य की करोळ्या गावाला अशा प्रकारे सरकारी कॉन्ट्रॅक्टर लुटतात. या करोळ्या गावात पूर्णपणे असेच रस्ते झालेले आहे. कमीत कमीत दोनशे कोटी इतका फ्रॉड मागील दहा वर्षात झालेला आहे. बघा या रस्त्याची दुरावस्था, इथून चालणे सुद्धा अवघड होते. हा रस्ता आहे स्ट्रेट, हा रस्ता आहे आणि इथून ही दुसऱ्याची मालकी, ही मालकी हक्क आहे आणि हा रस्ता आहे तो इथून पूर्ण स्टॉप. हा रामब्याकडे जाणारी पाऊलवाट, म्हणजे हा पाऊलवाट म्हणून कच्चं काम होतं पहिलं, आता पक्क काम केलेलं आहे. या नि या रस्त्यासाठी सोळा लाख रुपये निधी आलेला होता. आणि हां, सॉरी सॉरी.
सेहेचाळीस लाख.